Parsobade येथील आमदार रणधीर सावरकर यांच्या निवासस्थानी असलेल्या गोडाऊनमध्ये एक थरारक घटना घडली आहे. शेतीची अवजारे काढण्यासाठी गेलेल्या मजुरांना तिथे एक महाकाय आणि अत्यंत विषारी साप दिसलाय. सापाला पाहताच मजूर भयभीत झाले आणि त्यांनी आरडाओरड सुरू केला. मजुरांचा आवाज ऐकून गावातील अनेक लोक गोडाऊनजवळ जमा झालेत. सापाला पाहून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन तिथे उपस्थित असलेले पंकज वसू यांनी जराही वेळ न घालवता पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे आणि प्रणय सदाशिव यांना तत्काळ बोलावून घेतलंय. सर्पमित्र तातडीने घटनास्थळी दाखल झालेत. सर्पमित्रांनी अत्यंत कौशल्याने आणि परिश्रमाने त्या सापाला सुरक्षित पकडलं. हा साप रसल व्हायरल म्हणजेच घोणस जातीचा असून त्याची लांबी तब्बल पाच फूट होती. या सापामध्ये हेमोटॉक्सिस नावाचं अत्यंत विषारी द्रव्य असतं आणि हा साप खूप आक्रमक असतो. सापाला सुरक्षित पकडल्यानंतर सर्पमित्रांनी ग्रामस्थांना सापाविषयी सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितलं की पावसाळ्यामध्ये साप अनेकदा कोरड्या जागा शोधत घरात येतात, त्यामुळे प्रत्येकाने काळजी घ्यावी. जमिनीवर झोपू नये आणि घरात साप दिसल्यास त्याला मारण्याऐवजी तत्काळ सर्पमित्रांशी संपर्क साधावा. सुरक्षित पकडलेल्या सापाला नंतर नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं. यामुळे केवळ सापाला जीवनदान मिळालं नाही, तर गावात